भुरग्यानो जाणा तुम्ही कार्यवाळी तुमका येऊ आयज जाणून घेऊया काणेर सोरपा विशी ताका मण्यार कॉमन क्रेट म्हणटात भारतात चार विकारी स्वरूप मेळटात भितरलो एक नाग उरिल्ले गोणस बुरशे आणि चवथो काणेर काय उच जाती आसात सादो का पट्टरी कार आणि काळो काळ आशियेंतल्या कांय देशांनी आनीकूय आणि जाती आसात कार चड करून हुंदराच्या बिळांनी रावतात वा अडगळ आसा थंय तो चड करून लोकवस्तींनीच रावतात श्रीलंकेत अभ्यासा प्रमाण थं का चाप शंबर टक्के घडणुक घरातूच घडल्या भरगाना गोयात दिसता पट्टरी काळ्या तो काळसो निळसो आसता आणि ताच्या आंगार खूप धवी रिंग आसता चड करून व सोडप सांवेळा आणि रातचो दिसता लांबा एक साधारण एक मिटर काणेर दुसऱ्या सोरपांकू खाता पूण शेट्टे उनीर बेबे हे ताचे आवड खा तो मनीस आसात थंय वा अडगळीच्या घरांनी रावता ताका तो घास मारता त्याचे वीक नागा परस पंदरा पट खर आसता तो चापतकच वेळारूच उपचार केले ना जाल्यार फुफ्फुसां निकामी जाऊन मनीस मरपूक शकता का स्वरूप चढान चड सतरा वर्सां जगपाक शकता भरग्यांन कानेर चाबल्यार दुखना ताका लागून बरेच खेप तो चाबला का नाही कळपासून ना हेच सगळ्यात भयनक काही महिन्या पहिली महाराष्ट्रात एका घरात एके एक तो चाबलो मग दुसरे चलये दोघांक मरण आलं कांद्याचे वीक सवकाश पातळटा सुरवेक ताण मागीर पोटात दुखता कांय वेळान श्वास घेवपाक त्रास स सात भितर उपचार केले नात जाल्यार जीव वचपाची स्थिरांत असत का न्यूरोटॉक्सीन असत देखून अर्धंग भारत पाकिस्तान आणि बांगलादेशात सगळ्यात चढ लोकांक चापी स्वरूप म्हणजे काणेर पण ते मुद्दाम कोणाच्या आंगाने आंगार मनशाक ते शक्यतो टाळतात खाटीर निदत त्याला या सरपचं तसो भय ना कारण तो चरसो जमनीचे हे बी वणटीक ते न्हिदल्यांकूच तापता साधो काणेर निळसो असतात त्याच्या आंगार तीस चाळीस पट्टे असतात काळ्या कांरचे पट्टे नसतात पट्टेरी कांराचे एक काळो आणि एक धवो पट्टो व रिंग काणेर कांदेर काही वेळात मेल्ल्याचे सवंग करतात ते किती असले तरी ताचे पासून पैस राह बरे तर असं काणेर तो दिसल्यार रोखडो सोरोप धरप्यांक आपोवचे बरें तर भुरग्यांक मेळचें फुडलें फोन तो मेरेन खेळात वाचात अभ्यास करात